का
नालायक कुठला,
इथं मेडिकलचा
बेश्रम कुठला.
सुते गावचा.
अरे हा का डान्स आहे का?
मी सांगितलं का नाचायला त्यांना असं ड्युटीवाल्याने सांगितलं ना.
मग कोणा सांगितलं? खरं तेल घाले.
ते तेल घालणं काय साधी बेजारी केली का तेल घाल. ती बाई कुठे ते तिला बोलून घ्या पुढं.
त्याचं नाव
ओ बाई, ओ बाई, बाई इकडे ये ना तू. काय इकडे या म्हणलं. काय नाचल्या तुम्ही काय नाही?
काय झालं बाबा?
अहो अशी आमची लंगडी मेवणी नाचती.
म्हणजे अशी तुमची
लंगडी मेवणी नाचती, लंगडी मेवणी. आणि मग आल्या का तुम्ही?
हा आले आले.
काय नाचल्या?
असते काय
नाही नाही पाय
म्हाताऱ्याचं पाय नाही, पाय टाकून कोण नाचतं का?
मग मग तुम्हाला माहितीये एक तर आपण कधी सासरवाडीला जात नाही.
नाचून दाखवा बरं. काय जात नाही तर हा
जर कधी सासरवाडीला गेलो बाई जावायचं असं इम्प्रेशन पाहिजे.
ऑपरेशन
ऑपरेशन करून यांचं दोन चार टाक्याचं इम्प्रेशन इम्प्रेशन ऑपरेशन नका डोळ्याचं डोळ्याचं.
असं आहे.
तुम्ही म्हणले मला काय दिसत नाही म्हणून. तुम्हाला दिसत पण खरं त्याच्या पडद्यामागचं काही दिसत नाही काय चाललंय म्हणून. तुमचे पडदे बदला लागणार आहे सध्या. खरं आहे नाही वहिनी? पडदे सध्या कुठे आहेत? हा सांगा.
चालते ना.
हा बरं ऐका, जर मी कधी सासरवाडीत गेलो मेवणी दारात बसेल असती.
हा गेले हा पाहिलं
जर मला कधी मेवणी पाहिलं, मेवणी राहणार ती तांबरून पाणी घेते, एक हातात तांब्या एक हात कमरेवर, आणि मेवणी कशी डान्स करते ती कशी सांगू तुम्हाला.
काय चालला वा वा कशी ते कशी सांगा ना.
तिकडे काय
वासा वा संपला तर का
काय हो बाई,
हा
काय
अरे तिची मेवणी ना अपंग आहे.
लंगडी काय?
हा
मेवणी अपंग म्हणजे कसं झालं माहिती का?
हा
मेवणी आमच्या पोटात असताना आमच्या सासूबाईने ढोस नव्हता घेतला पोरीला.
अरे कोणी दिला ना सर
सासूबाई ना
पोरीला काय म्हणजे आता मामी विचार लागून, पण आमच्या मामी इथं नाही,
कुठे येतात
पुढे
ते वरी गेल्यात.
फोन लावा ना मग त्यांना.
फोन लावूया का नाही?
आता कोणता फोन लावता ते लय लांब गेलेत आता.
मला वाटलं गच्चीवर गेले.
हा देवा घरी गेल्यात.
हो तुम्ही सासले का ते म्हणे तुम्ही काय तुम्ही जा ना
तुम्ही या नाही त्यांना विचारून काय
काय खातो असं
तुम्ही जा म्हणते आधी.
बहिणी मा असंच काम असतं तुम्हाला काय?
हो नालायका.
आणि तुम्ही नका असं, तुम्ही का असत राहता बारा वाजले.
तुम्ही सासले गाते म्हणे सासले गाते म्हणे
हा हा गाती म्हणजे काय बरं, हा भंगा गवळीने असे का तिच्या मुखात पाहते.
तोंडानं गाते
ए, मुखपाट मुखपाट
हा हा नाही नाही का ना, अहो मुखपाटे म्हणलं मुखडा बरं नाही ना आता
तोंडानं गाते काय कानानं कोणी गातं का? एखादा मुकडा गाऊन दाखवा. हा
काय झालं रे?
मुखडा गाऊन दाखवा म्हणे.
दाखव जाऊन तिकडं जाऊन दाखवा लागून बाई ना तिकडं मग परत पुढे.
ना ना बाईला मुखडा गाऊन दाखवायचा आहे,
हो बाईला मुखडा गाऊन दाखवायचा.
मुखडा गाऊन दाखवायचा ना.
हो काय जोडे जोडे ना
तुम्ही एक काम करा, हात जोडा, ठीक आहे नाही हात जोडा, संगत हात जोडा, माग पुढे जोडू नका. जोडले ना डोळे झाका.
हा टाकले कशाला?
काय डोळे दाखा
त्यांना मुखडा गाऊन
मुखडा गाऊन डोळ्यानं पाहिजे,
नाही नाही मग एकला दाखवायचं त्यांना.
कानानं ऐकन.
तुम्ही डोळे झाकले का?
हो टाकले.
घ्या झाकून तिघी जणी.
का बरं?
हात जोडले का?
हा जोडे.
जोडे हात.
हा कशाला?
करू सुरुवात. मुखडा गाऊन दाखायला
बर बर करा सुरुवात.
ना, मुखडा गाऊन दाखायचा ना. ना ना पहिला मुखडा गाऊन दाखायचा आहे.
हो
दाखव ना मग.
तुम्ही एक काम करा, मुखडा गा मुखडा गाऊन तर सध्या नाही आहे, संध्याकाळ झाली, तुम्ही तेवढं तुमचा पिवळा गाऊन द्या काढून.
नालायका, हा का गाऊन आहे?
हे काय हे काय हे काय
गाऊन आहे का? हा मूर्खा,
हे गाऊन नाही ते काय आहे?
खंडेरायाचा पोशाख
मी सकाळी सकाळी एम I D सकाळी मॉर्निंग वॉक करायला.
ते वेगळा आणि हे खंडेरायाचा पोशाख वेगळा.
त्याच्यामध्ये का
I I देवाचा आला.
जगा जगा खंडीरायाचा पोशाख. काय झालं पवार?
त्याची वादी निसटली काय पाहा बरं.
नाही, बरी बरी इकडे. अरे खंडेरायाचा पोशाख असतो हा.
हा काय पोषण हो, ह्यो, हे पोषक नको असा. हे मॉर्निंग वॉकला
हो बाई.
छानपैकी स्वयंपाक तयार केला पाहिजे, जेवण करून घ्या.